नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहोत लाल कांद्याच्या प्लॉटवरती. तर आता तुम्ही साधारणतः बघू शकता, या कांद्याने बऱ्यापैकी साईज धरलेली आहे. तर आता 2.5 ते 2.75 महिन्याचा साधारणतः कांदा झालेला आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या.
स्प्रे कोणता केला पाहिजे याला? याला मित्रांनो आता आपण याला स्प्रे देणार आहे तो म्हणजे 5234 1 किलो आणि चमत्कार 250 ml घाटाचं. तर मित्रांनो हिची फुगवण क्षमता चांगली होईल आणि क्वालिटी पण चांगली होईल. आणि ऑरला तुम्ही काय करू शकता, आपलं शेवटचं पाणी देणार आहे आपण या कांद्याला, तर त्या कांद्याला पाण्यातून आपण 0-0-50 पोटॅशियम सोनाईट ते 3 किलो आणि के आपटेक ते पण सोडू शकता आपण पाण्यातून. मित्रांनो खूप छान अशा प्रकारे रिझल्ट येतो या प्रोडक्टचा, आपण यूज करा मित्रांनो ते 100%.